नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. बघा, चौथा गुरुवार. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपण महालक्ष्मीचे व्रत करतो आणि शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवार गुरुवारी याच महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करतो. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, गरिबीचा दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि आपल्या घरात कायम बरकत ठेवण्यासाठी हा मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये असंख्य लोक सत्यनारायण करतात, बरेच लोक माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जातात, बरेच लोक आपल्या कुलदेवीला भेटायला जातात, तर बरेच लोक या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या सेवा करतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारी करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. कारण बघा, मार्गशीर्षातला प्रत्येक गुरुवार हा उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी आहे. <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरात क्लेश असतात, घरात आजारपण येतं, घरामध्ये बरकत नसते, खूप दारिद्र्य आणि खूप गरिबी असते, कर्जाचा डोंगर वाढता असतो, सतत या त्या व्यक्तीकडनं पैसे उसने घ्यावे लागतात, म्हणजे घरात बरकतच नसते. ही समस्या दूर करण्यासाठी आज मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही जर तुरटीचा हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा काही तासातच अनुभव यायला सुरुवात होईल. घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जाईल, घरात असणारी अवलक्ष्मी घरातून काढता पाय घेईल आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होऊन घरामध्ये पैसा येईल. आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही एक करा, शक्य असेल तर तिघांपैकी तुम्ही तीनही करा. बघा, तुरटी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगतेय, तुरटी ही धनाची कारक मानली जाते, जी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. तुरटी दारिद्र्याचा नाश करते आणि हीच तुरटी पैशांना खेचून आणते. जसं लोहचुंबक हे लोखंडाला आकर्षित करतं, तशी तुरटी ही लक्ष्मीला, पैशांना आकर्षित करते. आज तुम्हाला एक तुरटी बाजारातून विकत घ्यायची आहे, तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही तीच घेतली तरीही चालेल. एक छान तुरटी घ्यायची, खूप बारीक नको, खूप मोठी नको, मध्यम एवढी तरी एक तुरटी घ्यायची. देवघराच्या समोर एक लाल रंगाचं कापड ठेवायचं, छोटं वस्त्र किंवा कागद ठेवला तरीही चालेल. यावरती ही तुरटी ठेवायची आणि त्या तुरटीवरती कुंकू, एक चिमूटभर कुंकू तुरटीवरती अर्पण करायचं. तुरटीवरती कुंकू अर्पण केल्यानंतर आता ही तुरटी पूर्ण लाल रंगाची होईल. थोडंसं कुंकू तुरटीला लावा, तिला अर्पण करा आणि ती लाल करून घ्या. आता ही लाल तुरटी जिथे तुम्ही कागदावर किंवा कापडावर ठेवलेले आहे तिथेच ठेवून त्या तुरटीकडे तुमची जी काही आर्थिक समस्या असेल ती दूर होण्यासाठी प्रार्थना करा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एका वाटीमध्ये सुकी हळद घ्या, थोडीशी सुकी हळद घ्यायची, उजव्या हाताच्या या तीन बोटांमध्ये हळद घ्यायची आणि तुरटीवरती अर्पण करायची. हळद तुरटीवरती अर्पण करत असताना श्री सूक्त म्हणायचं. प्रत्येकाला श्रीसूक्त माहिती आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, गुगल यूट्यूब सगळीकडे अवेलेबल आहे. श्रीसूक्त म्हणायचं, थोडी थोडी हळद अर्पण करायची, शेवटी फलश्रुती म्हणायची, हळद अर्पण करायची. फक्त एक वेळा श्रीसूक्त म्हणून फलश्रुतीसहित म्हणून झालं की त्याच्यानंतर ही जी तुरटी आहे ही तुरटी त्या कापडात किंवा कागदात बांधायची. जिथे कुठे ठेवलेली आहे त्याच्यामध्ये ही तुरटी बांधायची. आता ही तुरटीची तयार केलेली जी पुडी किंवा पोटली आहे ही आपल्या उजव्या हातात घ्यायची. बघा, आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातामध्ये ही तुरटी घेऊन आपल्या कपाळाला लावायची, कारण आपलं भाग्य इथे असतं. आपलं जे ब बदललेलं भाग्य, चमकणारं भाग्य असेल किंवा जे काही असेल ते इथे असतं. जेव्हा अभिमंत्रित केलेली हळद अर्पण केलेली तुरटी तुम्ही कपाळाच्या या भागी लावता तेव्हा इथे असणारं बिघडलेलं भाग्य पूर्ववत होतं, नशीब जोरावर येतं, नशिबाची साथ मिळू लागते आणि तुमच्या आयुष्यात असणारी दरिद्रता दूर होऊ लागते. पाच मिनिटं ही तुरटी कपाळाला लावून झाली की त्याच्यानंतर ही तुरटी तुम्हाला तुमच्या कपाटात जिथे तुम्ही पैसे ठेवताय, सोनं ठेवताय तिथे ठेवा. नाही तर ही तुरटी तुम्ही तुमच्या देवघरात ठेवली तरीही चालेल. आता किती दिवस ठेवायची तर तुम्ही कायम ठेवा, महिना ठेवा, सव्वा महिना ठेवा किंवा सहा महिने ठेवा, ते तुमच्यावर आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये फक्त बरकत येईल, यामुळे तुमच्या घरामध्ये फक्त सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल. कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे हा येत जाईल. आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला तुरटीच घ्यायची आहे. खूप मोठी नको, खूप छोटी नको, मध्यम एक तुरटी घ्यायची आहे. जी तुरटी तुम्ही घेतलेली आहे ही तुम्हाला देवघराच्याच समोर, आपलं जे देवघर आहे जिथे तुम्ही घट मांडलेला आहे, म्हणजे जिथे तुम्ही महालक्ष्मी माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तिथे, किंवा तुम्ही जर माता लक्ष्मीची पूजा केलेली नसेल, तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा एखादी सुपारी असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला ही एक तुरटी ठेवायची आहे. जी तुरटी आपण तिथे ठेवलेली आहे त्या तुरटीच्या वरती बघा, त्या तुरटीच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे. एक रुपयांचा, पाच रुपयांचा, दहा रुपयांचा, कुठलाही, फक्त एक सिक्का तुम्हाला त्या तुरटीच्या वरती ठेवायचा आहे आणि त्या सिक्क्याच्या वरती तुम्हाला सात अख्खे धने ठेवायचे आहेत. धने ज्याला आपण लक्ष्मी म्हणतो, लक्ष्मी पूजनाला याच धन्यांची आपण पूजा करतो, तेच धने सात धने त्या सिक्क्यावर ठेवायचे. माता लक्ष्मीच्या समोर हे ठेवून सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. म्हणजे सगळ्यात पहिला धन हाताच्या मुठीत घ्यायचा, माता लक्ष्मीला इच्छा सांगायची, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं.
आणि हा धना तिथे ठेवायचा. पुन्हा दुसरा धना घ्यायचा, पुन्हा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं, पुन्हा हा धना त्या सिक्क्यावर अर्पण करायचा. असे सातच्या सातही धने तुम्हाला त्या तुरटीवर ठेवलेल्या सिक्क्यावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. सात वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यानंतर तुम्हाला सातही धने, सिक्का आणि त्याच्यासोबत ठेवलेला तुरटीचा खडा, तीनही गोष्टी एका कापडात किंवा कागदात बांधायच्या आहेत आणि ही तयार केलेली पोटली तुमच्या पैशांच्या पाकिटामध्ये किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. याने नेहमी तुमच्याकडे पैसा हा सतत आकर्षित राहील, लक्ष्मी येत राहील, धन येत जाईल, प्रगती होत जाईल, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे हे कुठेतरी संपत जाईल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरात खूप आजारपण असतं, आपल्या घरामध्ये सतत भांडणं असतात, आपल्या घरात क्लेश होतात. अशा वेळी काय करा तर आज गुरुवारच्या दिवशी दोन तुरटीचे खडे घ्या. किती? दोन. एक या हातात, एक या हातात घ्यायचा. दोनही तुरटीचे खडे दोनही हातात घेऊन घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उभं राहायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा या पद्धतीने दोनही तुरटी उतरवायच्या. दोनही तुरटी उतरवा. घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असेल किंवा देवघर असेल, देवघरावरून सुद्धा सात वेळा हे उतरवा. तुमची तिजोरी असेल, तिजोरीत पैसा येत नसेल, टिकत नसेल तर तिजोरीवरून या दोनही तुरटी क्रॉस पद्धतीने असं उतरवा, म्हणजे ओवाळा. आधी तिजोरीवरून करा, देवघरावरून करा, मुख्य प्रवेशद्वारावरून करा आणि घराच्या बाहेर निघून याच पद्धतीने बघा, जशा तुम्ही तुरट्या पकडलेल्या आहेत त्याच पद्धतीने एक इकडे आणि एक इकडे असं फेकून द्या. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवा. समजा तुमची एखादी गाडी असेल जी व्यवसायाचं असेल, म्हणजे कोणाच्या टुरिझम गाड्या असतात बघा, ती जर गाडी चालत नसेल, सतत खर्च देत असेल, गाडीचा अपघात होत असेल, गाडीत काहीतरी भीती वाटत असेल तर तुम्ही गाडीवरून सुद्धा हे असं ओवाळू शकता आणि घराच्या बाहेर फेकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी हातपाय धुवायचे आणि मग जे काही असेल ते करू शकता. हा उपायसुद्धा जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी केला तर नक्कीच तुमच्या घराला लक्ष्मीला लागलेली इडापिडा, संकट, क्लेश, कलह, अपघात या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. घरात सकारात्मकता राहील, मनातील इच्छा पूर्ण होईल, कायम तुमच्या घरामध्ये वैभव राहील. खूप साधे सोपे तीनही उपाय आहेत. तिघांपैकी कुठलाही एक करा, दोन करा, शक्य असेल तर तुम्ही तीन करा, पण नक्की करा.